लाईव्ह सेशन त्या ठिकाणी एक सर्व मित्रांचे प्रश्न उत्तरं त्या ठिकाणी घेतले जातील या पद्धतीने आपल्याला घ्यायचं होतं. तर आज वेळ आहे, त्यामुळे सर्व मित्रांचं स्वागत. तर लाईव्ह सेशनचा जो उद्देश आहे, तर या लाईव्ह सेशनमध्ये आज आपण ज्या काही विविध परीक्षा आहेत तर त्याबाबत चर्चा करणार आहोत. त्यासोबतच <clears throat> मित्रांचा जो प्रश्न आहे की सर, भविष्यामध्ये त्या ठिकाणी जी परीक्षा आहे तलाठी पदभरतीची, तर ती तलाठी पदभरती परीक्षा त्या ठिकाणी येणार आहे का, जाहिरात येणार आहे का, असे जे काही तुमचे प्रश्न आहेत तर त्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा तुम्हाला आज या लाईव्हच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळणार आहेत मित्रांनो. तर सगळ्यांचं स्वागत आहे. थोडंसं वाट बघूया आपण, सर्व गोष्टींवर आपण आज चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की <clears throat> बऱ्याच गोष्टी तुमच्यासोबत चर्चा करायच्या आहेत. त्याच्यामध्ये एक गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी जे App मी सुरू केलेलं आहे तर त्या ॲपमध्ये नेमकं काय असणार आहे, ते App कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आहे, त्यानंतर त्या ॲपमध्ये जे कोर्सेस आहेत मग ते कोर्सेस कशा पद्धतीने असणार आहेत, त्याच्यामध्ये आम्हाला काय मिळणार. त्यानंतर अजून एक तुमचा जो प्रश्न आहे की सर तुम्ही ड्युटी जॉईन केली का, तर या सर्व प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला आज देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, विषय असा आहे की <clears throat> जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये त्या ठिकाणी माझ्यावर एका चुकीच्या आणि खोट्या प्रकरणामध्ये कारवाई करण्यात आली, ज्याच्यामध्ये माझा कोणताही संबंध नव्हता. सध्या न्यायालयीन केस सुरू असल्यामुळे मी त्याविषयी जास्त काही सांगू शकत नाही, पण एवढं मात्र निश्चित आणि खात्रीशीर सांगतो की माझं काम हे यापूर्वीसुद्धा प्रामाणिकपणे होतं, तळमळीने करणारा मी त्या ठिकाणी एक तुमचा मित्र अधिकारी होतो. आजही त्याच मोटिव्हने मी माझं काम करत आहो आणि पुढेसुद्धा भविष्यातसुद्धा माझं काम त्याच धर्तीवर प्रामाणिकपणे गोरगरिबांसाठी तळमळीने काम करणारा अधिकारी म्हणून जी काही माझी प्रतिमा आहे तर ती त्या ठिकाणी कायमच असणार आहे. फक्त आता तुमच्या शुभेच्छा आणि भगवंताची साथ, तर या माध्यमातून त्या ठिकाणी कोर्टाचा काय निकाल लागतो ते आता जूनमध्ये त्या ठिकाणी समजणारच आहे. त्यामुळे मित्रांनो, एक गोष्ट मात्र नक्की की जो काही आपण स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थी बांधवांना, मग त्या ठिकाणी गोरगरीब विद्यार्थी असतील, ग्रामीण भागातील विद्यार्थी बंधू भगिनी असतील, तर त्यांना शिकवण्याचा जो वसा आपण घेतलेला आहे, मार्गदर्शन करण्याचा जो वसा घेतलेला आहे, तर तो कायम असणार आहे. त्यामुळे मित्रांनो मी हे नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी टाकतो आहे. सोबतच त्या ठिकाणी आपण शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी माहिती व्हावी, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे जे पालक आहेत त्यांच्या वडिलांना त्यांच्या शेती संबंधित ज्या काही बाबी आहेत तर त्यांनासुद्धा त्या गोष्टींची माहिती व्हावी, यासाठी सुद्धा मी नवनवीन व्हिडिओज हे सातबारा संबंधित असतील, फेरफार संबंधित असतील किंवा महसूल विभागाच्या ज्या काही नवनवीन योजना आहेत ज्या शेतकरी बांधवांना माहिती नाही, ज्या तर या ठिकाणी थोडंसं इंटरनेट प्रॉब्लेम झाला होता मित्रांनो. तर ज्या योजना शेतकरी बांधवांना माहिती नाही, ज्या योजना त्या ठिकाणी आपले विद्यार्थी सबस्क्रायबर जे आहेत, ज्या योजना शेतकरी बांधवांना माहिती नाही, ज्या योजना त्या ठिकाणी आपले विद्यार्थी सबस्क्रायबर जे आहेत तर त्यांच्या पालकांना ज्या शासनाच्या योजना माहिती नाही, उदाहरणार्थ सातबारामध्ये त्या ठिकाणी दुरुस्ती कशी करायची, सातबाराचं जे क्षेत्र आहे, माझा आवाज येतोय ना, कृपया कोणीतरी सांगा. इंटरनेट म्हणजे लाईन गेलेली आहे मित्रांनो, पावसाळी वातावरण झालेलं आहे आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी लाईट गेले आणि लाईट गेल्यामुळे जे इंटरनेट आहे वायफाय ते बंद झालं. आता मी आपल्या जो डाटा आहे मोबाईलचा त्याच्यावर मी कनेक्ट झालेलो आहे. ओके, समाधान जाधव हाय, आबा द्वारतळे ओके ओके धन्यवाद आबा, सगळ्यांना नमस्कार. महेश कुरे हाय, समाधान जाधव हाय, सगळ्या लोकांना नमस्कार. आणि मित्रांनो पुन्हा आपला जो विषय होता तो कंटिन्यू करूया. तर आपलं जे काही यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो तर ते फक्त स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनापुरतंच त्या ठिकाणी मी सीमित केलेलं नाही. तर आता तुमचे जे पालक आहेत, आपले जे काही विद्यार्थी मित्र आहेत, ज्या काही भगिनी आहेत, तर त्यांच्या काही अडचणी आहेत. उदाहरणार्थ तुमचं कास्ट सर्टिफिकेट आहे, तुमचं व्हॅलिडिटी आहे, तुमचं ई डब्ल्यू एस आहे. नॉन क्रिमिलेयरबाबत बऱ्याचशा लोकांना त्या जी आरबाबत माहिती नव्हती. जे काही क्लास वन अधिकारी हे वयाच्या चाळीस वर्षानंतर होता किंवा जे प्राध्यापक आहे ज्यांचा पगार त्या ठिकाणी ज्यांचं उत्पन्न हे साडेआठ लाखाच्या वर आहे किंवा जे पती पत्नी नोकरीला आहेत, तर अशा लोकांना त्या ठिकाणी नॉन क्रिमिलेयरच्या त्या जी आरबाबत माहिती नव्हती. तर अशा लोकांचे सुद्धा मला फोन आले, मेसेजेस आले की सर नॉन क्रिमिलेयरचा तुम्ही अतिशय उत्तम असा जी आर त्या ठिकाणी आम्हाला माहिती करून दिलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद. तर अशा नवनवीन आणि वेगवेगळ्या गोष्टी ज्या विद्यार्थ्यांशी, ग्रामीण भागातील नागरिकांशी, शेतकरी बांधव बांधवांशी निगडीत आहेत, तर अशा गोष्टीसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुरू केलेल्या आहेत. आता मित्रांनो तुमचा जो प्रश्न आहे की सर तुम्ही जे App सुरू केलेलं आहे तर त्या ॲपमध्ये आम्हाला नेमकं काय मिळणार आहे. लाईट आली बघा मित्रांनो. तर App जे आहे मित्रांनो आपलं, तर ॲपचं नावसुद्धा त्या ठिकाणी आपण स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन हेच ठेवलेलं आहे. तर App जे आहे तर त्याची लिंक मी या ठिकाणी मेसेज बॉक्समध्ये सुद्धा टाकून देणार आहे. तुम्ही तो मेसेज बॉक्स बघा किंवा आपलं जे काही कम्युनिटी म्हणून जी पोस्ट आहे आपल्या यूट्यूब चॅनलला, माझ्या नावाला जर क्लिक केलं तर त्या ठिकाणी पोस्ट किंवा कम्युनिटी असा ऑप्शन येतो, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपलं App जे आहे तर त्याची लिंक मी दिलेली आहे. तर मित्रांनो हे App सुरू करण्याचं काय कारण आहे, त्यानंतर बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचा प्रश्न होता की त्या ठिकाणी सर गव्हर्नमेंट सर्वंटला यूट्यूब चॅनल चालवणं चालतं का किंवा App वगैरे जे आहे तर ते चालतं का. तर मित्रांनो याबाबत पूर्णपणे रिसर्च करून, सर्वे करून किंवा माहिती घेऊनच त्या ठिकाणी मी हे सगळं काही केलेलं आहे. महाराष्ट्र नागरी सेवा एकोणीसशे एकोणऐंशीचं जे काही कलम आहे तर त्याच्यामध्ये असं नमूद आहे की शासकीय कर्मचारी अधिकारी यांनी शैक्षणिक, सामाजिक, साहित्यिक आणि वैज्ञानिक या दृष्टिकोनातून जर एखादं त्या ठिकाणी काय म्हणतो आपण App असेल किंवा एखादं यूट्यूब चॅनल असेल किंवा दूरदर्शन असेल किंवा आकाशवाणी असेल, या ठिकाणी जर ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, शेतकरी बांधवांना मार्गदर्शन, समाजाला योग्य मार्गदर्शन करणारं जर काही अशा पद्धतीचं माध्यम असेल तर त्याला आडकाठी नाही. परंतु त्या ठिकाणी शासनाच्या विरोधात कोणतीही गोष्ट बोलायला नको. त्या ठिकाणी शासनाच्या ज्या योजना आहेत, ध्येय धोरणं आहेत, तर त्याबाबत त्या ठिकाणी शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्याने विरोधात मतं मांडू नये एवढी अट त्या ठिकाणी आहे. त्यामुळे मित्रांनो आपला जो प्रश्न होता शेतकरी आपला सर्व सबस बरेचसे सबस्क्रायबर अतिशय जागरूक आहेत आणि त्यांचा प्रश्न होता की सर यूट्यूब चॅनल त्या ठिकाणी आम्हालाही सुरू करायचं आहे, पण आम्ही मी तलाठी आहे, एकाने विचारलं होतं की मी त्या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये आहे तर मला ते सुरू करता येईल, सुरू करता येईल. परंतु त्याचा जो उद्देश आहे, ज्या पद्धतीने आपलं हे यूट्यूब चॅनल आहे याचा प्युअर उद्देश जो आहे मित्रांनो तो म्हणजे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे आहे, शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करणे आहे, त्यांना ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत त्या सोडवण्याचा माझा प्रयत्न आहे. त्यामुळे हरकत नाही. या ठिकाणी मी कधीच शासनाच्या विरोधातही बोललो नाही. इवन शासनाने आज माझ्यावर कारवाई जरी केलेली असली तरीसुद्धा मी शासनाचा त्या ठिकाणी अधिकारी कर्मचारी होतो आहे आणि राहील, तर त्यामुळे शासनाच्या विरोधात बोलायचं काही कारण नाही. ज्या गोष्टी शासनाला चुकीच्या वाटतात त्या योग्यच असतात आणि काहीतरी माझ्या वर्तनामध्ये त्यांना काही चुकीचं दिसलं असेल म्हणून कारवाई झाली असेल, परंतु कोर्टामध्ये त्या ठिकाणी दाद मागण्याचा अधिकार जो मला आहे तर त्या माध्यमातून आपण प्रयत्न करत आहोत.
तर मित्रांनो, आता ॲपकडे वळूया. ॲपमध्ये काय मिळणार आहे? तर मित्रांनो, ॲप जे आहे तर ते मी तुम्हाला ज्या पद्धतीने गेल्या चार ते पाच वर्षापासून तुम्हाला मी मोफत मार्गदर्शन त्या ठिकाणी करतो आहे. त्या ठिकाणी बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना मोफत पुस्तकं देणं असेल, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना मोफत नोट्स प्रिंटआउट काढून देणं असेल, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना त्या ठिकाणी वन टू वन मार्गदर्शन, वन टू वन सेशनसुद्धा त्या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो, अशा विविध माध्यमातून त्या ठिकाणी मार्गदर्शन मी केलेलं आहे. त्याचबरोबर गेल्या दोन तीन वर्षापूर्वी मी एक अंकगणित स्पर्धा परीक्षांचं हे पुस्तक त्या ठिकाणी काढलेलं होतं आणि या पुस्तकामध्ये सुद्धा या पुस्तकाची किंमत मी जरी पंच्याहत्तर रुपये ठेवलेली होती तरी मित्रांनो हे पुस्तकसुद्धा मी बऱ्याचशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मोफत वितरण केलेलं होतं. म्हणजे मित्रांनो, आत्तापर्यंत यूट्यूब चॅनलला जर मी काही लेक्चर घेतलेले असतील, शिकवलं असेल, ते पूर्णपणे मोफत होतं. परंतु मित्रांनो, असं म्हटलं जातं की एखादी गोष्ट जर आपल्याला मोफत मिळत गेली तर त्या मोफत गोष्टीची काही किंमत राहत नाही. उदाहरणार्थ मित्रांनो, मी दोन तीन लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला जे ग्रामपंचायतीचं पाणी मिळतं किंवा आपल्याला जे महानगरपालिकेकडून नळातून पाणी मिळतं तर ते दोन तीन तासापर्यंत म्हणजे आपली गरज भागेपर्यंत आपण ते सगळं भरून ठेवतो. आपल्या घरामधील माठ असेल, बादल्या असतील, टाकी असेल, परंतु एकदा ती गरज संपली की मग आपण ते पाणी बाहेर वाहायला टाकून देतो. गाडी धुणं असेल, अंगणामध्ये सडा मारणं असेल वगैरे या गोष्टी आहेत. तर तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला फुकट मिळणारी गोष्ट आपण वाया घालवतो, त्याची किंमत राहत नाही. त्यामुळे आपल्या ॲपमध्ये मी त्या ठिकाणी तलाठी पदभरतीचा कोर्स सुरू केलेला आहे. आपल्या ॲपमध्ये नवी मुंबई भरतीचा सुद्धा कोर्स सुरू केलेला आहे. आपल्या ॲपमध्ये जे मुद्रांक शुल्क विभाग आहे त्याची शिपाई पदभरतीचा कोर्स सुरू केलेला आहे. जे काही लाईव्हस्टॉक डेव्हलपमेंट ऑफिसर आहेत, पशुधन विकास अधिकारी जे क्लास वन आहेत, तर त्यांचा कोर्स सुरू केलेला आहे. पोलीस भरती कोर्स आहे. असे विविध कोर्स त्या ठिकाणी मी केवळ विद्यार्थी बांधवांसाठी ते सुरू केलेलं आहे आणि त्याची किंमतसुद्धा अतिशय माफक त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी जो मुद्दा येतो तर ते किंमत आहे किंवा मग विद्यार्थी बांधव ते आपला जो कोर्स आहे तो परचेस करत आहेत, तर याचं जे मानधन आहे किंवा हे जी रक्कम आहे तर ती मी घेणार नाही आहे मित्रांनो. तर याबाबत सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की हे माझ्या नातेवाईकाच्या नावे त्या ठिकाणी हे मानधन जमा होईल आणि तुम्ही जे परचेस कराल आणि याच्यातून आपण ग्रामीण भागातील जे गोरगरीब विद्यार्थी असतील, ज्यांना शिक्षणाची अडचण आलेली आहे, ज्यांना त्या ठिकाणी एखादा विद्यार्थी मित्र स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो आहे आणि त्याला पुण्यामध्ये, मुंबईमध्ये राहून, नाशिकमध्ये राहून, औरंगाबाद, संभाजीनगर येथे राहून जर अडचण येत असेल, त्याला त्या ठिकाणी त्याला त्या ठिकाणी मग मेस बिल भरायला अडचण येत असेल, पुस्तकं विकत घ्यायला अडचण येत असेल, शालेय फी भरायला, शैक्षणिक फी भरायला अडचण येत असेल, त्यानंतर त्या ठिकाणी त्याला मेसचं जे काही भाडं आहे, घर भाडं जे आहे ते भरायला जर अडचण येत असेल तर आपल्या या माध्यमातून, ॲपच्या माध्यमातून आपण त्या गोरगरीब विद्यार्थी बंधू भगिनींना आपण मदत करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, जरी त्या ठिकाणी सध्या माझ्याकडे वेळ आहे, त्या ठिकाणी मी जरी तुमच्यासाठी प्रयत्न करतो आहे, तलाठी पदभरती, शिपाई पदभरती आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ॲपच्या माध्यमातून मी लाईव्ह सेशन घेणार आहे, तुम्हाला शिकवणार आहे. त्याच्यामध्ये अंकगणित असेल, बुद्धिमत्ता असेल, मराठी व्याकरण असेल आणि जनरल स्टडीज याच्यातले इतिहास, भूगोल वगैरे जे टॉपिक आहेत महत्त्वाचे, हे मी तुम्हाला शिकवणार आहे. तर हे टॉपिक पूर्णपणे पक्के करून घेण्याची जबाबदारी माझी असणार आहे. तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये नोट्सही मी उपलब्ध करून देणार आहे. माझी यासाठी अट एवढीच आहे की तुम्हाला तुम्हाला शंभर टक्के मेहनत आणि समर्पण त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, आता अजून एक आपल्या यूट्यूब चॅनलने एक टप्पा पार केलेला आहे. तो टप्पा म्हणजे हंड्रेड के, म्हणजे शंभर हजार, म्हणजे एक लाख लोक त्या ठिकाणी महाराष्ट्रभरातून आपल्याला जुळलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, असं म्हटलं जातं की आपण जर एखादं चांगलं काम करायला जात आहोत, आपण जर त्या ठिकाणी एखादं चांगलं काम सुरू केलेलं आहे, तर अशा चांगल्या कामामध्ये भगवंत अनेक अडचणी उभ्या करत असतो. म्हणजे आता मित्रांनो, गेल्या दोन हजार सतरापासून माझा पिंड आहे की विद्यार्थी बांधवांना, भगिनींना शिकवायचं, त्यांना योग्य मार्गदर्शन करायचं, योग्य ट्रॅकवर आणायचं. जे ग्रामीण भागातील विद्यार्थी बंधू भगिनी आहेत त्यांना जर मार्गदर्शन मिळत नसेल, पुस्तकं नोट्स मिळत नसतील, तर त्यांना ते पुरवणं, हा जो काही आपण मार्ग निवडलेला आहे, तर या मार्गावर अनेक अडचणी येत आहेत मित्रांनो. या दोन हजार सतरापासून भरपूर अडचणी आल्या, परंतु मित्रांनो, मी भगवंताच्या मार्गावर चालणारा माणूस आहे, मी सत्य काम करणारा आहे. माझ्या आत्म्याला माहिती आहे की मी किती तळमळीने शेतकरी बांधवांसाठी, नागरिकांसाठी, गोरगरिबांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, ज्या निराधार महिला भगिनी आहेत त्यांच्यासाठी किती तळमळीने मी काम केलेलं आहे, हे माझ्या आत्म्याला माहिती आहे, हे माझ्या मनाला माहिती आहे. त्यामुळे मित्रांनो, हा जो भगवंताचा मार्ग मी निवडलेला आहे तर तो कायम असाच राहणार आहे. फक्त याच्यासाठी तुमची साथ मला खूप खूप आवश्यक आहे. आणि मित्रांनो, ही पण खात्री देतो की माझ्याकडून कधीच चुकीचं काम होणार नाही, आजपर्यंत कधी झालं नाही, होत नाही किंवा होणार देखील नाही. त्यामुळे मी तुमचा मित्र, तुमचा मोठा भाऊ होतो आणि त्या ठिकाणी पूर्ण आयुष्यभर त्या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण बेफिकीरपणे, अतिशय बिनधास्तपणे माझ्यावर भरोसा ठेवून त्या ठिकाणी अभ्याससुद्धा करायचा आहे आणि तुमच्या येणाऱ्या अडचणीसुद्धा दूर करायच्या आहेत.
तर मित्रांनो, थोडंसं नेटचा प्रॉब्लेम आहे या ठिकाणी. पावसाचं वातावरण बऱ्यापैकी तयार झालेलं आहे आणि लाईट येणं जाणंसुद्धा सुरू आहे. तर प्रभाकर, मालेगावमध्ये मी तुम्हाला भेटलो आहे. ओके प्रभाकर, धन्यवाद. त्यानंतर लर्नर, नाईस सर, खरंच आपले खूप मोठे विचार आहेत. ओके, धन्यवाद मित्रा. माझं जे App आहे प्रभाकर, तर ते ॲपची लिंक मी आता या ठिकाणी मेसेज बॉक्समध्ये टाकतो आहे. या ठिकाणी थोडीशी अडचण येते आहे, एक मिनटं. तर मित्रांनो, ॲपची लिंक मी आता टाकतो आहे, कृपया ज्यांना शक्य होईल त्यांनी ते बघायचं आहे. काहीतरी अडचण येते आहे मित्रांनो, असो. आता या ठिकाणी मी पोल पोल म्हणून ऑप्शन सुरू केलेला आहे. तर त्याच्यात मी विचारलं आहे की TAHSILDAR Nitinkumar Deore यांचं App तुम्ही डाउनलोड केलेलं आहे का वगैरे. ओके, तर त्याचं उत्तर तुम्ही पोलमध्ये द्यायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं जे App आहे तर ते आपण ॲक्टिव्ह केलेलं आहे. त्याच्यामध्ये लिंकसुद्धा मी आता टाकलेली आहे. लिंक टाकण्यासाठी मेसेज ओपन होत नाही आहे, असं ठीक आहे. तर मी एखाद्या मेसेजमध्ये ते टाकून देईल ॲपची लिंक. सर, लिपिकला टायपिंग कंपल्सरी केलं आहे का? राहुल जाधव यांचा प्रश्न आहे. हो राहुल, लिपिक म्हटल्यावर त्याला टायपिंग येणं अपेक्षितच आहे, ते आवश्यकच आहे. आणि त्या अनुषंगाने लिपिक मराठी टायपिंग जी आहे तर ती त्या ठिकाणी तुम्हाला चाळीस आली पाहिजे, सॉरी तीस आली पाहिजे आणि इंग्लिश टायपिंग ही चाळीस आली पाहिजे. सर, ग्रामीण डाक सेवक भरती क्लिअर होत जावे, समाधान जाधव. मित्र सगळ्यांनी लाईक करा. प्रभाकर ओके. अक्षय डापके कम्युनिटी टॅबमध्ये टाका. ओके, कम्युनिटीमध्ये टाकलं आहे अक्षय, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपलं हे लाईव्ह लेक्चर संपल्यानंतर तुम्ही बघा. ओके मित्रांनो, आता परत आपल्या मेन टॉपिककडे येऊया.
तर मित्रांनो, ॲप डाउनलोड केल्याचा तुम्हाला काय फायदा होणार आहे, तर ॲपच्या माध्यमातून तुम्हाला एक रिलायबल अशी माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे. सोबतच ॲपच्या माध्यमातून मी जे काही लाईव्ह लेक्चर घेणार आहे, आता एम पी एस सी करून मला जरी बारा पंधरा वर्ष झाले असतील तरी त्याचा जो काही अनुभव आहे, त्याचा जो अभ्यास आहे, आता एम पी एस सी राज्यसेवा जी आहे तर वर्णनात्मक परीक्षा ती सुरू झालेली आहे आणि या वर्णनात्मक परीक्षेचा अभ्यास कसा करावा याबाबत सुद्धा मी चांगलं गायडन्स करू शकतो. म्हणजे अनुभवाचा फायदा जो आहे तर तो माझ्या ग्रामीण भागातील विद्यार्थी बंधू भगिनींना देण्याचा माझा प्रयत्न आहे. ॲपमध्ये त्या ठिकाणी समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही शिपाई पदभरती मुद्रांक शुल्क विभागाचा जर कोर्स त्या ठिकाणी तुम्ही परचेस केला, हा कोर्स अतिशय नगण्य एकशे अकरा रुपयाचा कोर्स आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पी डी एफ नोट्स मिळणार आहे. मराठी व्याकरणाच्या पूर्णपणे नोट्स ऑलरेडी मी टाकलेले आहे. महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, राज्यघटना हे सुद्धा पी डी एफ नोट्स त्या ठिकाणी मी टाकलेले आहेत. त्याच्यातून नोट्स कशा त्या ठिकाणी अभ्यासाव्या, नोट्स कशा काढाव्यात, त्या ठिकाणी आठ तासाचा अभ्यासाचा जे काही टाईमटेबल आहे, आठ तासाचा अभ्यास जो करायचा आहे त्या ठिकाणी मी तो आठ तासाचं नियोजन तुमच्यासाठी टाकलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही लाईव्ह सेशनमध्ये बघू शकता. त्यानंतर कोणत्या विषयाला किती तास द्यायचे आहेत हे सुद्धा मी नियोजन पूर्ण करून दिलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, आपलं ॲप निश्चितपणे खूप फायदेशीर ठरणार आहे. ॲपला सगळं अवेलेबल तुम्हाला होईल. त्या ठिकाणी लाईव्ह सेशनच्या माध्यमातून शिकवणं असेल, पी डी एफ नोट्स असतील, फक्त आवश्यकता आहे तुमच्या समर्पणाची आणि तुमच्या प्रामाणिक प्रयत्नांची. तर त्यामुळे मित्रांनो, आपल्याला एक प्रकारे वेळ तुमच्यासाठी मिळालेला आहे असं म्हणूया. बरेचसे विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी मी जे काही शॉर्ट टाकतो, माझे जे डेली रुटीन वगैरे जे आहे, तर बरेचसे विद्यार्थी मित्र विचारतात की सर तुम्ही रुजू झाले का, सर त्या ठिकाणी तुम्हाला वेळ कसं काय मिळतो आहे वगैरे. तर मित्रांनो, असं म्हणूया की तुमच्यासाठी माझ्यासाठीच हा एक चांगला सत्कारणी लावण्यासाठी वेळ मिळालेला आहे. सध्या माझं न्यायालयीन प्रकरण चालू आहे आणि त्यामुळे जास्त काही त्याबाबत बोलणार नाही. भगवंताच्या कृपेने आणि तुमच्या शुभेच्छांनी निश्चितपणे मला त्याच्यातसुद्धा यश मिळेल. आणि मित्रांनो, आपलं हे यूट्यूब चॅनल जे आहे तर लवकरच हंड्रेड के झाल्यामुळे आपल्याला सिल्वर बटनसुद्धा यूट्यूब चॅनलला मिळणार आहे. ते ज्यावेळेस येईल त्यावेळेसुद्धा आपण एक लाईव्ह करू. सिल्वर बटन मिळवणे हा काही त्याचा उद्देश नाही. आरुष, बफर होतंय सर खूप. ओके, आता बघा, आता होतंय का? आवाज येतोय क्लिअर? बफर होतंय? कृपया कोणीतरी सांगा आरुष. ओके, तर मित्रांनो, तर अशा पद्धतीने जे काही शॉर्ट वगैरे मी टाकतो तर ते तुमच्या शुभेच्छांनी त्या ठिकाणी मी करतो. आणि जे काही सिल्वर बटनबाबत बोलत होतो तर सिल्वर बटन जे आहे तर ते पण मिळणार आहे. म्हणजे फार मोठा अवॉर्ड आहे किंवा फार चांगली गोष्ट म्हणजे खूपच ते काही वेगळेपणा आहे असं नाही मित्रांनो. ही सगळी मेहनत आणि या सगळ्या शुभेच्छा तुमच्या आहेत. आपण जेव्हा मी सुरुवातीला जेव्हा म्हणायचो की माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे वगैरे, मग काही विद्यार्थी मित्रांनी सांगितलं की सर हे यूट्यूब चॅनल केवळ तुमचंच नाही तर आमचंसुद्धा आहे. मग मी त्या ठिकाणी म्हणायला सुरुवात केली की मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि निश्चितच त्या ठिकाणी जो काही कारवा तयार झाला एक लाख विद्यार्थी मित्रांचा, तर निश्चितपणे ते खरोखर कौतुकास्पद आहे मित्रांनो. जो काही दोन हजार सतरामध्ये मी ध्यास घेतला होता की माझ्या ग्रामीण भागातील विद्यार्थी मित्रांसाठी कशा पद्धतीने ग्रामीण भागातील जे विद्यार्थी मित्र आहेत तर त्यांना कशा पद्धतीने मार्गदर्शन करता येईल, कशा पद्धतीने त्यांना योग्य ट्रॅकवर आणता येईल, हा जो माझा प्रयत्न होता, तर या माध्यमातून हंड्रेड के किंवा सिल्वर बटनच्या माध्यमातून ते एक प्रकारे प्रेरणादायी आहे, मला स्फुरण देणार आहे. आता मित्रांनो मी जे काही टाकलं की TAHSILDAR Deore यांची नवीन App आले आहे, तर स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थ्यांनी ते डाउनलोड केले काय, तर पंच्याण्णव टक्के विद्यार्थ्यांनी यस म्हटलेलं आहे आणि पाच टक्के जे आहे तर त्यांनी नो म्हटलेलं आहे. हरकत नाही मित्रांनो, कोणीतरी त्या ठिकाणी पंच्याण्णव टक्के लोक सकारात्मक आहेत, ही पण काही छोटी गोष्ट नाही. त्यामुळे मित्रांनो आपले सुद्धा त्या ठिकाणी आभार आहेत. आता बघा मित्रांनो, अशा अडचणी त्या ठिकाणी येत आहेत. आता मोबाईल त्या ठिकाणी लावलेला होता तर तो देखील खाली पडला असो. तर अडचणी त्या ठिकाणी आपल्याला आवश्यकच आहेत, कारण मित्रांनो आपण सगळेजण बघतो की ई सी जी काढायला जेव्हा आपण जातो तर त्या ई सी जीमध्ये जर सरळ रेषा असली तर ती सरळ रेषा म्हणजे काय असतं की तो माणूस संपला. तर त्यामुळे चढ उतार चढ उतार जे असतं तर तो जिवंतपणा असतो, चैतन्याचं लक्षण असतं, जिवंतपणाचं लक्षण असतं. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण जे काही सुरू केलेलं आहे App आणि यूट्यूब चॅनल, तर तुम्ही सगळ्यांनी त्याला चांगला प्रतिसाद द्या. आपले जे मित्र असतील तर त्या मित्रांनाही सांगा आणि नक्की त्याच्याकडून फायदा करून घ्या. आता ओके, तर मित्रांनो, सगळ्या मित्रांनी अतिशय Keshav Gomaskar, you are great sir. Okay, धन्यवाद मित्रांनो, तुमची साथ अशीच कायम असू द्या. प्रभाकर, मी मालेगावमधील सर्व कामे पाहिलेले आहेत. धन्यवाद प्रभाकर. तर मित्रांनो, माझ्या स्वतःला माहिती मला स्वतःला माहिती आहे की मी किती तळमळीने काम केलेलं आहे, किती तळमळीने काम करत आलेलो आहे. तर त्यामुळे त्या गोष्टींचं मी काही टेन्शन घेत नाही. मित्रांनो, आपल्यामध्ये जर खरी कुवत असेल, आपल्यामध्ये जर कला कौशल्य असेल, आपल्यामध्ये जर काहीतरी घडवण्याची इच्छाशक्ती असेल तर एक क्षेत्र आपल्याला कमी पडतं मित्रांनो. त्यामुळे अनेक अनेक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी आपण वावरत असतो. ओके मित्रांनो, तर अशा पद्धतीने आजचं जे काही आपलं लाईव्ह आहे, तर लाईव्ह भविष्यामध्ये अजूनही उद्या रविवार आहे, उद्यासुद्धा आपण सहा वाजता जमलं तर संध्याकाळी भेटणार आहोत. असंच प्रेम राहू द्या. आता मी या ठिकाणी विविध पुस्तकातून तुम्हाला शिकवणार सुद्धा आहे. अंकगणित आहे, चालू घडामोडीसुद्धा आहे, विद्याभारती प्रकाशनाचं सचिन जाधवर यांचं सुद्धा, देवा जाधवर देवा जाधवर यांचं सुद्धा चालू घडामोडीचं पुस्तक आहे. त्यानंतर या ठिकाणी परिक्रमा म्हणून सुद्धा आहे. परिक्रमा हे मासिक अतिशय चांगलं आहे. युनिक बुलेटिनसुद्धा मंथली मॅगझिन त्या ठिकाणी वाचत चला, ते सुद्धा चांगलं आहे. तर अशा पद्धतीने मी आपला प्रवास जो आहे तो तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. बऱ्याच दिवसापासून विद्यार्थी मित्र विचारत होते की सर तुमचं काय झालं, कसं झालं, आम्हाला त्याविषयी सांगा. अजूनही एका लाईव्हमध्ये मी सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आज तुम्ही लाईव्हला आलात त्याबद्दल सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया. खूप अभ्यास करा, खूप मोठे व्हा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.